काय वारं आहे काय विशाल दादा पाटील झाले कसं विद्यमान खासदार संजय काका पाटील आले का तुम्हाला पाणी वगैरे नाही येऊन काय येऊन काय करायचं आहे प्रत्येकजण खासदार का निवडून येतोय करतोय इच्छा पूर्ण कधी होईल शेतकऱ्याचा घालायचा खर्च आणि त्याचं उत्पन्न ह्याचा का नाही कोणीही अभ्यास करत नाही आणि इथं आहे आमचा विशाल दादा काय वारं कोणाचा आहे काय चलती कोणाचा आहे छत्रपती काय काल घट लोक वॉर बघितलं आहे त्यांचा काय प्रभाव नाही आता तुम्ही चंद्राला खासदारपर्यंत तुम्हाला नाही कधी नाही बरेच वेळा गेलोय आम्ही बरेच वेळा गेलोय बरेच वेळा गेलोय तर त्यांची जे काय सांगतो दरवाज्यात बसणारे पी ए <laughs> लोक ही जी लोकं जे आहेत ना त्यांना अगोदरच शिकवून ठेवलेलं असते बरं काय समस्या घेऊन गेला होता तुम्ही आमच्या समस्या बऱ्याचशा अशा समस्या होत्या पाण्याची असू दे लाईटची असू दे रस्त्याची असू दे इतर कोणाचे एखाद्या शासकीय कामकाजाच्या बाबतीत असू दे तर संबंधित जोबा त्या अधिकाऱ्यांच्याकडे भेटणं किंवा त्या अधिकाऱ्यांना सांगणं हे झालं पाहिजे हे व्हायला पाहिजे ह्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत कर्जमाफी शासनानं कर्जमाफी दिली ती किती लोकांना मिळाली कितपत लोकांना दिली तुम्ही बाकीच्यांना का दिली नाही का त्याचं काय झालं कधी काय विचारलं तरी नाही वीस वीस उमेदवार काय वाटतं तुम्हाला विशाल पाटील आहेत त्याला अजून कृष्णा खोऱ्याच्या प्रकल्पाचं उप फाट्याचं काम आहे रस्त्याची काय कामं आहेत पाणंद रस्त्यासारखे काम आहेत गावात आमच्या गावात आज पेयजलसारखी योजना आहे जलजीवनचं काम झालं नाही रखडले प्रत्येक घरात पाणी मिळणं झालं आहे अशा अनेक समस्या आहेत आरोग्याच्या समस्या आहेत पाणी रोज येते आहे का तुम्हाला अजिबात नाही आठ दहा दिवसातनं पाणी येते दहा दिवसातनं पाणी येते आमच्या गावात आमदारांचं पण इथं जलजीवनच्या कामात त्यांनी बघायला पाहिजे होतं पाण्याची वस्तुस्थिती समजून घ्यायला पाहिजे होती पण त्यांनी काय इथं ल लक्ष दिलेलं नाही आज शाळेसारख्या आमच्या शाळेचे देखील निधी दिला त्यांनी नि भरपूर पण ते काम कशा पद्धतीनं ठेकेदारांच्याकडून करून घेतलं जाते ठेकेदारांच्यावर त्यांचा अंकुश नाही आहे ठेकेदार अगदी निकृष्ट पद्धतीची कामं करतात आज सगळं टक्केवारीतनं सगळी कामं चालली आहेत असा जनतेचा स्पष्ट आरोप आहे आली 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 लोकसेवेची वारी गण्या आला आपल्या दारी बोला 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 कोण होणार चांगलीचा कारभारी येऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी आरा रारा रारा रा, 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 हाय नेत्यांची थडपड आणि कोण राखतोय सांगली गड कोण होणार पाटील पुढारी मंडळी कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय हा बघताय की नाही बघत राहिलं पाहिजे आणि हे कसं आहे माहिती आहे काय हे आम्ही एक स्कीम आणल्या बरं का स्कीम अशी आहे खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला <laughs> तुम्हाला थायलंडला द्यायची जबाबदारी आमची पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तर प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थायलंड ला घेऊन जाणार आहे आली आली आले लोकसभेची वारी गण्या आला तुमच्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी आणि म्हणूनच घेऊन खास कोण होणार पाटील पुढारी रा लई सॉली आणि येत्यांची धडपड कोण राखतोय सांगलीचा गड तेच जाणून घेण्यासाठी आपण आलोय आज या बेळंकी गावात आ आणि या बेळंकी गावात लोकांची काय मत आहेत हे जाणून घेऊया आणि थेट जाऊया पब्लिक मध्ये छान इथे उसाचा रस प्यायला मंडळी जमलेत उसाचा रस काय पाहुण काय कसं काय लिटर उसाचा रस पन्नास रुपये लिटर आहे हा पन्नास रुपये लिटर भरपूर पडलेला आहे किती आहे टेम्परेचर आता टेम्परेचर आहे तरी पण चाळीसच्या आसपास हा म्हणजे वातावरण तापलंय म्हणा तापलेलं आहे मग ते लोकसभेचं पण वातावरण तापलंय का नाही आता काय भरपूर तापलेलं आहे काय कोणाचं आहे कोणाचा कल आहे जास्त काय काय प्रचार कोणाचं चालू आहे काय प्रचार <laughs> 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 आता सगळ्याच गाड्या येतात सगळ्यांचा प्रचार चालूच आहे बघूया काय होते तुम्हाला काय वाटतंय वारं कोणाचं आहे हा विशालदा पाटील असं वाटतंय आम्हाला आजोबा काय तुम्ही बिळंगीच का आता आजोबा आहेत बरं का लईदा मतदान केलं असणार आहे किती वेळा मतदान केलं असणार वयाच मतदान चालू आहे का आमचं काय वय काय तुमचं सत्याहत्तर आहे सत्याहत्तर वय आहे हा आता तुम्हाला सगळी इलेक्शन आजपर्यंत लय बघितलात तुम्ही, तुम्ही। आता या इलेक्शनला वारं कोणाचा आहे काय बाबाच आहे की विशाल एकदम नंबरी दाढे मार का तुमची काय म्हणतोय काय सांगाय की जरा काय वारं कुणाच आहे काय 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 दादा पाटील आहे की आणि संजय काका पाटील चंद्रहार पाटील बिब आहेत की काय बर काकांच्याकडनं तुमची अपेक्षा पूर्ण झाल्या का विद्यमान खासदार संजय काका पाटील आले का तुम्हाला पाणी वगैरे काय येऊन काय करायचं आहे प्रत्येक जण खासदार निवडून येतोय करतोय पूर्ण कधी होईल शेतकऱ्याचा घालायचा खर्च आणि त्याचं उत्पन्न ह्याचा नाही कोणीही अभ्यास करत नाही हलाजेची शेतकऱ्यांची तर इतकी म्हणजे हाल अपदा चालू आहे त्यात काय बोलायचं कामच नाही ह्यावेळी माझ्या मते केंद्रात सुद्धा बदल होणार शंभर टक्के बदल होणार आणि इथं आहे आमचा विशाल दादा मंडळी आपण आहे बिळंगीच्या या बस स्टॉपवर आणि बस आल्या बर का आता डायरेक्ट बसमध्ये घुसूया आणि लोकांची काय मत जाणून घेऊया या हा मंडळी लोकसभेची निवडणूक जोरात सुरू आहे तीन तीन पाटील छटूट करून उभे आहे तिथं आणि इथं ही पब्लिक आहे बरं का, का? प्रवासात आहे आणि या प्रवासात असताना यांची काय मत जाणून घेऊया कोण बोलते पहिला वारं कोणाच आहे सध्या काय आपल्याला काय लवाचा येत नाही विद्यमान खासदार कोणाच माहिती आहे का तुम्हाला संजय पाटील पाटील इथं वारं कोणाच आहे काय म्हणजे हवा आहे काय प्रचार चालू झालाय काय प्रचार काय वाटतं इथं वारं कोणाच आहे तीन तीन पाटील रिंगणात काय सध्या आता ते जेव्हा मतदान होईल तेव्हाच कळेल आपल्याला काय हो गाव कुठलं तुमचं सलगरच ना कुठं निघाला मिरजल निघालाय मला सांगा की मिरजल आता कसं काय लोकसभेचं सब वातावरण तापलंय काय वाटतं तुम्हाला काय बघायचं पुढं तीन तीन पाटील आहेत की हा संजय काका पाटील विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील काय कोणाचं वारा इकडे अजून प्रचार एवढा काय चालू नाही तुमच्याकडे प्रचाराला अजून कोण आलं नाही मंडळी होऊन तापलंय तेव्हा जरा ज्यूसची ऑर्डर दिल्या ज्यूस येऊ तोपर्यंत आपण यांना विचारूया काय वारं काय म्हणते हा काय पाहुणे काय वार कोणाचा आहे काय चलती कोणाची आहे चंद्र पाटील चंद्रहार पाटील म्हणताय तुम्ही चंद्रहार पाटील डब्बल महाराष्ट्र केसरी छड्डू टोकून मैदानात उभा आहे राजकारणाचं फड जमल काय जमणार की आणि लोक निवडून देणार म्हणाला कटाळल्यात संजय काकाला कटाळ्यात लोक विशाल पाटील वॉर बघितलाय त्यांचा काही प्रभाव नाही आता चंद्रहार पाटील निवडून आला पण तुम्ही मला आता खासदार आहेत संजय काका पाटील असं काय करायचं त्याशी एखाद्या ना तिकडे आलं नाही का पाहिजे काय काम केलं बोर्ड पाहिजे कडे बोल काय बघ बोर्ड बघा फडकून तुम्हाला काय वाटतं यांना टोपी टोपीला वारे यांची काय तुम्हाला बोला की काय नाही सध्या चालू आहे तुमचं राजकारण हेच की दुसरं काय बोलायचं याच्यावर काय तीन पाटील रिंगणात आहेत तीन पाटील आहेत तीन पाटलांचं वारं प्रत्येकाकडे व्हायला लागले काय पूर्वेकडे येते का पश्चिमेकडे येते हा हे चालूच राहणार कुणी जरी निवडून आला तरी लोकसभेत जरी गेला काय तर प्रत्यक्ष जसं आज ता तुम्ही जसं अंदाज घ्यायला लागला आहे तसा निवडून आल्यानंतर प्रत्येक माणसाशी त्यांनी जर संपर्क जरी ठेवला तर माणूस अधिक जवळ येऊ शकतो आणि जरा जर लांब राहिला तर परत तो माणूस म्हणतो आयला त्या वेळेला फक्त आला होता ना आता परत जवळमोर गेलं तर कोण कुठल्या गावचा का आला आहे ते संबंधित अधिकारी राहिले बाजूला त्यांचे बाकीचे जे जे खालचे लोकं जे आहेत ना दरवाज्यात बसणारे तेच म्हणतात आज साहेब नाहीत उद्याच्याला या म्हणजे तुम्ही काय कामं घेऊन गेलं की खासदारांना भेटता येत नाही भेटता येत नाही खासदार भेटत भेटत नाही नाही तुम्हाला जो आज नाही आहे साहेब जरी आज केबिन मध्ये जरी असले तरी पण आज साहेब भेटणार नाही तुम्हाला जरा कामात आहे एवढ्यावरच माणसानं ओळखायचं गप्प करत येईल पोचवू देत नाहीत हा मंडळी पोचू देत नाहीत खास देत नाहीत खासदारांपर्यंत तुम्हाला नाही कधी नाही बरेच वेळा गेलोय आम्ही बरेच वेळा गेलोय बरेच वेळा गेले तर त्यांची जे काय सांगतो दरवाज्यात बसणारे पी ए लोक पी जी लोक जे आहेत ना त्यांना अगोदरच शिकवून ठेवलेलं असते बरं काय समस्या घेऊन गेला होता तुम्ही आमच्या समस्या बरेचसे अशा समस्या होत्या पाण्याची असू दे लाईटची असू दे रस्त्याची असू दे इतर कुणाची एखाद्या शासकीय कामकाजाच्या बाबतीत असू दे संबंधी जोबा त्या अधिकाऱ्यांच्याकडे भेटणं किंवा त्या अधिकाऱ्यांना सांगणं हे झालं पाहिजे हे व्हायला पाहिजे ह्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत कर्जमाफी शासनानं कर्जमाफी दिली ती किती लोकांना मिळाली कितपत लोकांना दिली तुम्ही बाकीच्यांना का दिली नाही त्याचं काय झालं कधी काय विचारलं तर नाही डी सी सी बँकेचा कारभार बघतात काय केलं तुम्ही ते पन्नास हजार रुपये अनुदान देणार म्हटला किती लोकांना दिलं आता विकास सोसायटीकडनं सा शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा तर बंद झाला आहे कशासाठी बंद झाला कशासाठी बर नियमित कर्ज फेडणाऱ्यांना पन्नास हजार रुपये तुम्ही अनुदान द्यायचं जाहीर केलं किती लोकांना दिलं आज विकास सोसायटी शेतकऱ्यांना कर, कर्ज करायला तयार नाहीत का नाहीत कधी त्याच्यावर चर्चा केली तुम्ही शेतकऱ्यांच्या खासदार होता तुम्ही बरोबर त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे प्रत्येक गावोगावी भेटलं पाहिजे काय अडचण आहेत काय नाही आहे का तुम्ही फक्त इलेक्शनच्या वेळेलाच फिरणार इतर वेळेला तुम्ही आपलं आरामात एसी खाली बसणार बाकीचे आहेत जातं तर बघायला ऊन कसर पडायला लागले ला आहे का कोणाकडे एखादी छत्री कोणापासून संरक्षण करण्यासाठी पण आता लोकसभेला वीस उमेदवार आहेत आणि त्यातलं तीन पाटीलच आहेत मग काय तुम्हाला तुम्हा काय वाटतंय कोणाचं वार आहे असं काय सांगतायत मी पाटील हे तोलामोलाचे आहेत त्याच्यामुळं कुणाचं वारं कधी बसेल पार झुकल काय सांगता येत नाही एकंदा मुलाखत गेला तुम्हीच आमच्याकडे आलाय पण मी आहे म्हणून सांगायला कोणी आमच्याकडे आलं नाही हा मंडळी इथं बेळंगीच सगळं नागरिक इकड इथं कसं आहे स्टँड आहे हो इथं येतातच लोक आपल्या कामानिमित्त सेंट्रल पॉईंट आहे हो आता इथं काही मंडळी आल्या यांना इचारूया काय वातावरण आहे का लोकसभा वातावरण वीस वीस उमेदवार काय वाटतं तुम्हाला विशाल पाटील आहेत नाव कसं पाना बेळंगीच काय हा शिपूर आय शिपूरच आहेत बरं का पाहुन हे एकदम असं जोडीत हा जमत की नाही पाहुन मला सांगा काय तो वातावरण कसं आहे कोणाचं आहे काय विशाल दादा आणि तुम्ही विद्यमान खासदारांबद्दल काय म्हणताय विद्यमान खासदार इकडे फिरकलेच नाही मंडळी आपण इथे काय स्टँडच्या शेजारी एक भजीचा गाडा काय फिक्स असतोय इथे भजीचा हॉटेल आहे बरं का या हाटेलात काही मंडळी बसलेत विचारू यांना कसं काय वातावरण कसं काय तापले काय हा इथं भट्टीत आपल्या वातावरणाचं काय ते विचार काय तू लोकसभेचं वातावरण चालू आहे काय हा इलेक्शन प्रचार विचार काय चालू आहे काय कोणाला कोणाला नाही प्रचार कोणाच नाही अजून हा मला सांगा तीन तीन पाटील आहेत हा एक बी जे खासदार आहेत कोण संजय काका पाटील एक आहेत चंद्रहार पाटील ते महाविकास आघाडीकडनं उभे आहेत आणि एक अपक्ष आहेत लिपा घेऊन काय वाटते तुम्हाला कोण कोणाची बाजी जा मारणार ह्या वेळेला भाजीचं काय सांगता येत नाही अजून तरी आता लढत असल्यामुळं संजय संजय पाटलांचं जरा वारं जरा जास्त दिसते तुम्ही कुठलं बेळंगीच काय यंदा काय मतदानाचं वार कसं काय चाललंय यंदा काय वारगांचं वारं पण काम कोण केलंय आणि कोणाच्या दिशेनं आहे आता आता खाडे जे सुरेश खाडे त्यांच्या त्यांच्या दिशेनं चालू आहे काम आता सुरेश खाडे हे आमदार आहेत आणि खासदार आहेत संजय काका पाटील आता मग कुठल्या दिशेनं जाणार संजय काकांचं खाडे साहेबांचं सा मदत होणार का संजय काका पाटलांना त्यांनी केलेल्या कामामुळे संजय काका पाटलांना खासदारकीचं मतदान देणार का तुम्ही भाऊनी कामं केल्याबद्दल संजय काका पाटील हे निवडून येते कसं आहे संजय काका पाटील हे खासदार आहेत आणि आमदार आहेत सुरेश भाऊ खाडे आता खाडे साहेबांनी कामं केल्यात असं यांचं म्हणणं आहे पण खासदार निधीतनं काही कामं झालेत का खासदारांनी काही खास कामं केल्यात का होय कामं केलेत आमच्यात मंदिराचं हे जमोक प्रमुख कामं म्हणजे त्यांच्या त्यांनी केलेत कामं मला सांगा फक्त एवढंच सांगायचं कसं आहे हे तीन तीन पाटील रिंगणात आहेत कुठलं पाटील धोबीपछाड मारतील आणि ताव मारतील असं वारं कुणाच चाललाय सध्या जोरात तेवढं विशाल पाटील पाटील धोबीपछाड करणार विशाल पाटील असं म्हणताय तुम्ही पण का ते बी सांगा घेता कारण अनेक जनतेचं प्रश्न होतं ते त्यांनी मांडल्यात संघर्ष करतात सत्ताधाऱ्यांनी इकडं दुर्लक्ष केलं पूर्ण दुर्लक्ष केल्या अजून कृष्णा खोऱ्याच्या प्रकल्पाचं उप फाट्याचं काम आहे रस्त्याची काही कामं आहेत पाणंद रस्त्यासारखे काम आहेत गावात आमच्या गावात आज पेयजलसारखी योजना आहे जलजीवनचं काम झालं नाही रखडले प्रत्येक घरात पाणी मिळणं झालंय अशा अनेक समस्या आहेत आरोग्याच्या समस्या आहेत पाणी रोज येते आहे का तुम्हाला अजिबात नाही आठ दहा दिवसातनं पाणी येते दहा दिवसातनं पाणी येते आमच्या गावात ये। आमदारांचं पण इथं जलजीवनच्या कामात त्यांनी बघायला पाहिजे होतं पाण्याची वस्तुस्थिती समजून घ्यायला पाहिजे होती पण त्यांनी काय इथं ल लक्ष दिलेलं नाही आज शाळेसारख्यांच्या शाळेची देखील निधी दिला त्यांनी नि भरपूर पण ते काम कशा पद्धतीनं ठेकेदारांच्याकडून करून घेतलं जाते ठेकेदारांच्यावर त्यांचा अंकुश नाही आहे ठेकेदार अगदी निकृष्ट पद्धतीची कामं करतात आज सगळं टक्केवारीतनं सगळी कामं चालली आहेत असा जनतेचा स्पष्ट आरोप आहे